नमस्कार, मी तारा जाधव. आता आपण दिवाळीविषयी बोलूया. दिवाळीच्या सगळ्याच महत्त्वाच्या दिवसांविषयी आपण बोलूया. आता दिवाळीचा सगळ्यात पहिला दिवस किंवा पहिला दिवा येतोय आपला 17 ऑक्टोबर 2025ला वसुबारस आणि रमा एकादशी सोबतच येते. तर एकादशी म्हटल्यावर 100% आपला उपवासच असणार आहे. आणि वसुबारसेला पण शक्यतो घरातल्या स्त्रियांनी किंवा मेन पुरुषांनी उपवासच धरावा आणि हिंदू संस्कृतीमध्ये आपल्या उपवास 100% धरला जातो, त्याच्यामुळं इथं काही दुमत येतच नाही. मग आता वसुबारस कशी साजरी करावी ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. वसुबारसेच्या दिवशी सकाळी गोठ्यात आपल्याला दिवा लावायचा असतो आणि तो दिवा तुपाचा असला तर अतिउत्तम, कणकेचाही असला तरी अतिउत्तम किंवा नुसतं निरंजन असलं तरी अतिउत्तम. अजून एक गोष्ट, गोठ्यापाशीच आपल्याला गाईच्या शेणाने सारवायचं आहे आणि तिथंच आपल्याला तो दिवा पण लावायचा आहे आणि थोडी रांगोळी पण काढायची आहे. चारा वैरण पेटणार नाही याची दक्षता तुम्ही घ्यायची आणि हे पहाटे केलेलं कधी पण चांगलं. आणि तो नंदादीप येतो ज्याच्यावर एक तो विझणार नाही अशा हिशोबाने वसुबारसेचं पूजन झालेलं कधीही चांगलं. आता अजून एक गोष्ट, घरातल्या सुवासिनीने किंवा घरातल्या करता स्त्रीने किंवा कुमारिकेने सकाळी स्नान संध्या डोक्यावरून पाणी घ्यावं आणि चांगले वस्त्र घालावे. ज्याला पिरियड्समध्ये सुतकामध्ये न घातलेले किंवा स्वच्छ धुतलेले वस्त्र घालावे आणि गाईचं आणि वासराचं पूजन करावं. गाय तांबडी असली तर खूपच चांगलं आहे, कारण नंद्या गाईचा रंग तांब्यासारखा सांगितलेला आहे. त्याच्यामुळं गाय जर तांबडी असली तर ठीकच आहे, नाही तर सफेद जी असेल ती गाय गाय गायच आहे. गावठी असेल तर उत्तम, नसेलच तर आता जर्शी असली तरी चालेल, कारण तिचंच दूध आपण पितोय म्हटल्यावर ती पण माताच आहे, हे तितकंच महत्त्वाचं. मग तुम्ही काय करणार आहात तर त्यांना गाईच्या पायावर पाणी टाका. पहिले तर सगळ्यात पहिले तिला हळदी कुंकू तिलक करा, म्हणजे तिच्या लक्षात येईल की आपलं पूजन चालू आहे. तिच्या पाठीवरून हात छान फिरवा, म्हणजे तिला वाटेल की आपलं पूजन चालू आहे. कारण प्राणी अशा पद्धतीने जरा घाबरून जातात की आपण जेव्हा असं प्राण्यांचं पूजन करतो तेव्हा ते मारायचा प्रयत्न करतात आपल्याला, म्हणून त्यांच्या पाठीवरून हात फिरवा. त्यांना ही गोष्ट जाणून द्या की आम्ही तुझं पूजन करत आहोत, तुला त्रास होणार नाही. फार लाडाने प्रेमाने वाटल्यास तिला आधी एखादी पोळी किंवा एखादा चाऱ्याची पेंडी खाऊ घाला तुमच्या हाताने, मग तिला कळेल की माझा लाड करतो. नंतर तिच्या पाठीवरून दोनदा हात घाला, तिच्या वासराला पण चारा द्या आधी, मग तिच्या पाठीवरून हात फिरवा. त्यांना तुम्ही त्या दिवशी तुम्हाला एक तर मूग आणि गहू अखंड खाता येत नाही, त्या दिवशी आपण फक्त त्यांनाच गहू आणि मूग देतो हे लक्षात घ्या. काही शास्त्र आहे त्याच्यामागं, त्याचं पूर्ण सांगायला गेलं तर 3-4 तासाचा एपिसोड होईल, तेवढा तुम्ही पण ऐकणार नाही, मी पण करणार नाही, हे तितकंच खरं. मग आता तुम्ही काय कराल तर मस्त परत दारातोंडी शेणाने रांगोळी काढणार आहात किंवा गोठ्याच्या आजूबाजूला आणि शेणाने सारवून तिथे गाई वासराची रांगोळी पण काढणार आहात. गाईचं पूजन करणार आहात. गाईच्या पायाखालची माती घेणार आहात, त्याच गाईचं गोमतीर घेणार आहात. उंबऱ्याला ते सारवा किंवा उंबऱ्याच्या खाली दारातोंडी थोडं सारवा. जरी तुमची पायरी असेल तरी एक पायरीवर सारवायला काही हरकत नाही आहे. त्याच्यावर वाटल्यास तुम्ही गायवासराची प्रतिमा काढू शकता रांगोळीच्या रूपामध्ये, त्याच्यावर तुम्ही दिवा लावू शकता, हे लक्षात ठेवा. अजून एक गोष्ट मग महत्त्वाची येते की तुम्हाला जर पायाखालची माती घ्यायची नसेल तर हळदीमध्ये गोमतीर मिक्स करा आणि ती उंबऱ्याला लावा किंवा एखाद्या पायरीला लावून आणि तिथं गाई वासराची रांगोळी काढा. गाई वासराची रांगोळी तुम्हाला काढता येत नसेल तर काहीही हरकत नाही, स्वस्तिकचं चिन्ह काढा, तेही चालणार आहे आपल्याला, किंवा आकाशकंदील एखादा ठिपक्याची रांगोळी काही पण चालणार आहे. पण वसुबारशेला तेवढं मात्र करावं. आणि दुसरी गोष्ट, मिष्टान्न करावं किंवा तुम्ही जो फराळ केलेला आहे त्याच्यातली पहिली करंजी गाईला द्यावी. वासरू खात असेल तर ठीक आहे, नाही तर आईने खाल्लं तरी ते दुधामधून वासराला 100% मिळतं, त्याच्यामुळं काही टेन्शन घ्यायचं नाही आहे. मऊ लुसलुशीत पोळी करायची, जिला तूप तेल कमी लावायचं आहे, जाडशी पोळी ती चांगली भाजायची आहे आणि गाईला द्यायची आहे. तिचे ते पिल्लू वासरू खात असेल तर नक्की द्या, नसेल तर मग काही गरज नाही आहे. एक तर वसू याचं पूजन आहे, वसू बारशेचं हे पूजन एक वेळेस असं झालेलं आहे हे तुमच्या लक्षात आलेलं आहे. नंतर मला वाटतं की 18 तारखेला लगेच यमदीपावली किंवा धनत्रयोदशी आपण ज्याला म्हणतो ती येते. तर धनत्रयोदशी कशी करावी, परत सकाळी उठून तशीच आपले स्वच्छ राहणं, स्वच्छ वागणं घरातल्या स्त्रीने. आणि दुसरी गोष्ट, सकाळी एकतर सकाळीच 13 दिवे लावायचे. ते 13ही दिवे जर पिठाचे असतील तर ठीक, किंवा 12 पणत्या असतील आणि 13वा दिवस कणकेचा असेल तर अतिउत्तम 12वा दिवा. म्हणजे तुम्ही 12 पणत्या लावू शकता आणि 13वा दिवा कणकेचा करायचा आहे. काही 4 दिवे करतात आणि दक्षिण दिशेला लावतात, तर तुम्ही एकही एक जरी केला तरी चालेल. आणि दक्षिण दिशेला तोंड करून तो दिवा लावायचा, तो तुपाचाही चालेल आणि तेलाचाही चालेल. आणि यमदेवतेची प्रार्थना करायची की माझ्या घरामध्ये माझ्या पशुधनाचा किंवा माझ्या घरातल्या माणसांचा कोणाचाच अपमृत्यू होऊ नये, पूर्ण आयुष्य निरोगी आयुष्य त्यांचं निघावं आणि अपघाती मृत्यू होऊ नये म्हणून यमाला आपण ती प्रार्थना करतो. म्हणजे माझं पशुधन पण सांभाळ आणि माझं माणूसधन पण सांभाळ. मग ही स्त्रीच का, तर ही सावित्रीची कथा आहे की यम स्त्री पुढे सुद्धा एक स्त्रीमध्ये त्याला माता दिसते आणि यम तिथं हरतो, म्हणून यम स्त्रीचं ऐकतो, म्हणून ही पूजा स्त्रीनीच करावी. काही स्क्रिप्टेड मला लिहून घ्यावा लागलेले, तुम्ही लक्षात घ्या, सगळंची सगळं.
आपल्याला तोंडपाठ नसतं हे लक्षात घ्या. मग आता तुम्ही धनत्रयोदशीला काय करणार आहे? सायंकाळी कणकेचा दिवा दक्षिणेस ज्योत करून ठेवावा. बाकीचे 12 दिवे तुम्ही साधे लावणार आहात हे लक्षात ठेवा. मृत्यूंना पासदंडभ्या कालेन श्यामाश्यः त्रयोदशा दीपदानात सूर्यज प्रियता मम हा श्लोक म्हणून दिव्याला नमस्कार करावा की हे सूर्यपुत्र्या यमा, माझं रक्षण कर म्हणून मी तुला दिवा लावलेला आहे आणि मी तुला दर्शन करतो. थोडक्यात हा मंत्र तुम्ही परत परत ऐका. मी परत बोलू का तो? तर परत बोलते मी. मृत्यूंना पास दंडभ्या कालेन श्यामायसह त्रयोदश दीपदानात सूर्यज्य प्रियंता मम हा श्लोक म्हणून दिव्याला नमस्कार करावा. आणि दुसरी गोष्ट, यमाचं पूजन करावं. कोणाला वाईट बोलू नये, कोणाला शिव्याशाप देऊ नये आणि मेन म्हणजे देऊच नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, आपण दिवाळीची पूजा झाल्यानंतर कोणाला तरी फराळ देतो, पण ह्या धनत्रयोदशीच्या दिवशी नक्की एखाद्या गरिबाला तो फराळ मुद्दाम आधीच द्यायचा आहे, म्हणजे तुमचा देवाला नैवेद्य गेला याचा अर्थ असा होतो. त्याच्यामुळं जरूर द्या. फार कोणाला सांगत नका बसू, कारण या जुन्या प्रथा आहे. लोकं सांगतात की लक्ष्मीचं पूजन झाल्याशिवाय तुम्ही कोणाला देऊ नका आणि लक्ष्मी ऐश्वर्याने लगडलेली आहे. लक्ष्मीला तुमच्या पूजनाचं काहीच गरज नाही. लक्ष्मी लगेच सांगते की तुम्हाला ज्याला भूक आहे त्याला द्या. मी ऑलरेडी लक्ष्मी, माझ्याकडे सगळं आहे, मला गरज नाही आहे. तर त्याच्यामुळं तुम्ही धनत्रयोदशीला कोणाला तरी तुमचा हा यमदीपाचा यमपूजनाचा कार्यक्रम झाल्यानंतर तुम्ही मात्र हे सगळं करा. याच्यानंतर जर तुम्ही काही चुकत असाल तर मी तुम्हाला परत सांगते, ज्याचं जे म्हणतात ना, ज्याचं मन साफ त्याला सगळं माफ. जरी काही चुकत असेल, तुमचं मन पवित्र असेल तर तुम्हाला ह्या बाधा लागणार नाही, हे मात्र 100%. नंतर काय येतं तर नरक चतुर्दशी येते. आता नरक चतुर्दशी कशासाठी साजरी करतात तर अपमृत्यू येऊ नये म्हणून. आणि हे नरकासुरासाठी, आपण नरकासुराच्या स्मरणासाठी, म्हणजे बघा, एकतर गाई वासरं, धनधान्य, असुर यांच्या सगळ्यांची मुक्ती व्हावी, यांच्या सगळ्यांचं पूजन व्हावं म्हणून आपण ही पूजा करतो, हे लक्षात ठेवा. तर मग नरक चतुर्दशीचं काय, तर अपमृत्यू येऊ नये म्हणून पिता असलेल्यांनी पाण्यात अक्षदा घालून व इतरांनी पाण्यात तीळ घालून खालील नावाने यमतर्पण करावे.
आता इथं काय सांगितलं आहे त्यांनी, पिता असलेल्यांनी पाण्यात अक्षदा घालावी व इतरांनी म्हणजे ज्यांची पिता वारलेले त्यांनी पाण्यात तीळ घालायचं आहे. म्हणजे एक प्रकारची आपण नरक चतुर्थीच्या दिवशी पितरांना मुक्ती देतो. खालील नावाने यमतर्पण करावे. आता मी ते नावं लिहून घेतलेले आहे. प्रामाणिकपणे सांगते, पाठांतर होत नाही. हे व्हिडिओ वर्षातून एकदा करायचे असतात, याचा स्टडी करायचा असतो, पूर्णपणे व्यवस्थित सांगायचं असतं. पहिलं नाव आहे यमंत पर्यामी, दुसरं नाव आहे धर्मराज. तुम्ही लिहून घ्यायचे ते आणि मग ती पूजा करायची. तिसरं नाव आहे मृत्यू, चौथं आतंक, पाचवं वैवस्वत, सहावं काल, सातवं सर्वभूत क्षयकरम, आठवं औदुंबर, नववं दध्न, 11वं नील आणि दहावं नील आणि 11वं परमेष्टीन आणि 12वं वृकोदर. आणि ज्याला म्हणतो ना की हे सगळं झाल्यानंतर जे एक चित्रगुप्ताला तर्पयामी करून दक्षिणेकडे तोंड करून पुढील श्लोक 10 वेळा म्हणायचा आहे. तर आता तो श्लोक मी म्हणते हां, कुठे दक्षिणेकडे यांचे नावं घेतल्यानंतर चित्रगुप्तासाठी हा म्हणायचा आहे, कारण चित्रगुप्त आपला पुण्याचा लेखाजोखा लिहितो आणि जर माझ्याकडून काही कर्म चुकलं असेल तर चित्रगुप्ता मला माफी द्यावी आणि हे कर्म लिहू नये असं म्हणता येतं. यमो निहंता पितृधर्मराजो वैवोशतो दंडधर सच्वकाल भूतदीपो दत्त कृतानुसारी कृतांत यत दहश भिर्चपंती. तर हे असा मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही परत परत ऐका आणि मग हे सगळं करा, लक्षात घ्या. आता पुढे येतो तुमची बालप्रतिपदा, बलिपतिप्रदा. आता बलिपतिप्रदा ही 3.5 मुहूर्तापैकी एक आहे, लक्षात घ्या. आणि एक दिवस म्हणून सर्वसामान्य कामास ही शुभ आहे, म्हणजे बलिप्रतिपदा ही खूप शुभ आहे. म्हणजे ह्या दिवशी तुम्ही कुठलंही काम करू शकता, म्हणजे घराचा पाया जरी घ्यायचा असेल तरी घेऊ शकता बलिप्रतिपदेला. तुम्ही एखादी गाडी म्हणजे दिवाळीच्या आधी आणायची असेल तरी आणू शकता, तुम्ही सोनं घेऊ शकता, तुम्ही हिरे घेऊ शकता, तुम्ही सगळं काही घेऊ शकता. अर्चना 5 मिनिट थांब, व्हिडिओ चालू आहे. तर हे सगळं खूप शुभ आहे. तर मग बलीची पूजा कशी करायची? पाटावर बलीची तांदळाची प्रतिमा काढून त्याची पूजा करावी. बलिप्रतिपदा म्हणजे कोण आहे? तर बळीराजा आहे. आणि श्रीहरिविष्णूने श्रीकृष्णाने वामन अवतार धरून हा खूप पुण्यात्मा आहे आणि हा पुण्यात्माला हा राक्षस कुळातून आहे आणि ह्या राक्षस कुळातून आलेला आहे म्हणून याला मुक्ती भेटणार नाही आणि हा खूप पवित्र आत्मा आहे, प्रल्हादाचा पौत्र आहे, म्हणजे प्रल्हादाचा नातू आहे. तर मग मी काय करायला पाहिजे? तर मग याच्याकडून मी असं दान मागतो की हा दरवर्षी आठवला जाईल किंवा जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत बळीराजाची आठवण घेतली जाईल. म्हणून आधी बळीराजाचं म्हणजे दानशूर माणसाचं पूजन आणि मग वामन देवतेने बटुक ब्राह्मणाचं रूप धारण करून पुण्यपुरुष जिथे रक्षण करत होता त्या पुण्यपुरुषाला सांगितले का, हे पुण्यपुरुषा, तुझ्या राजाला जाऊन सांग की बटुक ब्राह्मण आलेला आहे आणि त्याला काही दान हवं आहे. पुण्यपुरुषाने सांगितलं का, हे देवा, हे ब्राह्मण देवा, तुम्हाला जे पाहिजे ते मला सांगा, मी तुम्हाला देऊ शकतो. बटुक ब्राह्मणाने सांगितलं, मी तुला शाप देईल, मला राजाकडूनच दान घ्यायचं आहे. आणि असं करत असताना पुण्यपुरुषाने बलिराजाला सांगितलेलं आहे का, हे राजा, बाहेर बटुक ब्राह्मण आलेला आहे आणि तो तुझ्याकडूनच दान मागतोय, माझ्याकडून तो दान घेत नाही आहे. आणि बलिराजा खूप सात्विक, भक्त प्रल्हादांचे पौत्र होते, त्याच्यामुळं खूप सात्विक होते आणि त्यांचं खूप पुण्य होतं आणि त्यांनी सगळ्या जगावर राज्य केलं असताना आसुरी राज्य झालं असतं. देवाला ही भीती होती की बळीराजा जरी पुण्यवान असेल तर नंतर बळीराजाचे पुत्र पौत्र कसे निघतात हे आपल्याला माहीत नाही, कारण या आसुर कुळातून आहे आणि जग संपेल, म्हणून बळीराजाला मुक्ती देऊन टाकावी म्हणून बटुक ब्राह्मण तिथं आलेले आणि ह्या राजाची परीक्षा पाहून अजरामरपण करायचं होतं. आणि बटुक ब्राह्मणाने वामन अवतार येतो आणि जेव्हा आलेले बाहेर जे बळीराजाने त्यांनी सांगितले की महाराज, काय दान हवं आहे तुम्हाला, काय देऊ तुम्हाला, धन देऊ, धान्य देऊ, जे आहे गोधन देऊ, अर्धी नगरी देऊ की सगळं नगर देऊ, काय देऊ, तुम्ही मागाल ते देईल, तुम्ही मला का बोलवलं? दान देणारे मी दारोदार उभे केलेले की कोणालाच काही कमी पडायला नको, प्रत्येकाला माझ्यापर्यंत आल्यानंतरच दान भेटेल असं व्हायला नको, प्रत्येकाला मी अधिकार दिलेला आहे नगरामध्ये की सगळ्यांनी दान द्यावं असं. महाराज, तुम्ही माझ्यापर्यंतच का पोचले? तर वामन अवतारातल्या बटुक ब्राह्मणांनी सांगितलं का, हे राजा, मला यातलं काहीच दान नको आहे, मला फक्त 3 पाय धरतरी पाहिजे, म्हणजे धरती पाहिजे, 3 पायाखालची जागा पाहिजे, 3 पाय बसतील माझी एवढीच जागा पाहिजे. आणि बळीराजाला प्रश्न पडलेला आहे आणि बळीराजाला त्या बटुक ब्राह्मणाचं तेज पाहून लक्षात आलेलं आहे की ही कोणी साधारण व्यक्ती नाही आहे, ही व्यक्ती मला मुक्ती द्यायला आलेली आहे. आणि बळीराजाला तो संकेत कळालेला आहे की बळीराजाला तो संकेत कळालेला आहे की हे कोणी साधेसुधे नाही, हे महान व्यक्ती आहे. आणि बळीराजाने सांगितलं, महाराजा मी संकल्प करतो की तुम्हाला जे हवं ते दिलं जाईल. आणि खूप मोठा यज्ञ होम केलेला आहे आणि ब्राह्मणांच्या साक्षीने आणि माताभरांच्या साक्षीने बळीराजाने पाणी तर्पण केलेलं आहे की हे देवा, मी तिला तीन पायभूमी दान देतो. आणि वामन बटुक राजांनी, बटुक ब्राह्मणांनी संकल्प घेतलेला आहे आणि सांगितलं की बळीराजा, तुझ्या वचनावरून परतणार नाही ना? तर बळीराजांनी सांगितले, देवा असं कधीच होणार नाही, मी माझ्या वचनावरून परतणार नाही. आणि मग बळीराजाने ज्या पद्धतीने ह्या बटुक ब्राह्मणाने भव्य दिव्य वामन अवतार धारण केलेला आहे, आकाशापर्यंत ती उंची आणि पर्वतासारखे ते पाय, पर्वतापेक्षाही मोठे पाय, इतके जड. आणि इथं बळीराजाला दुःख व्हायला पाहिजे होतं, पण बळीराजाला दुःख झालेलं नाही, बळीराजाला आनंद झाला. बळीराजांनी देवाकडे फक्त तोंड केलेलं आहे, देवाकडे नजर पुरत नाही आहे बळीराजाची. आणि बळीराजाने एक सांगितलं आहे की बस हाच दिवस शेवटचा होणार होता, याचा मला आनंद आहे देवा, मला माहीत होतं की एवढं साधारण दान एवढासा ब्राह्मण मागणार नाही, जर मागत असेल तर याच्या मागं काहीतरी परमेश्वरी लीला आहे आणि तुम्ही स्वतः नारायण आहे, याचा मला आनंद आहे. ज्याची माझ्या आज्याने आयुष्यभर पूजा केली, माझ्या पणजीने आयुष्यभर पूजा केली, मी केली, आणि जर तुम्ही येत असाल तर याच्यापेक्षा अजून माझं काय भाग्य आहे, सांगा देवा, कुठं पाय ठेवायचा आहे. देवानी एका पायामध्ये धरतरी आणि पाताळ व्यापून घेतलं, दुसऱ्या पायामध्ये आकाश आणि वायुमंडळ सगळं व्यापलं. आणि मग विचारलं आहे की हे बळीराजा, आता तिसरा पाय कुठं देऊ रे, तू तर तीन पायांचं मला वचन दिलेलं आहे. मग बळीराजांनी सांगितलं, हे देवा, धरती तुझं, आकाश तुझं, पाणी तुझं, वायू तुझं, जल तुझं, सगळं तुझंच आहे आणि तिसऱ्या पायाला जागा माझ्याकडे नाही आहे, माझं शरीर पण तुझंच आहे, जर तुला वाटत असेल तर माझ्या शरीरावर तिसरा पाय दे. आणि बळीराजाच्या माथ्यावर, मस्तकावर देवाने पाय दिलेला आहे. आणि बळीराजा म्हणजे तिसरा पाय बळीराजाच्या माथ्यावर आहे. म्हणून आपण सांगतो की कलियुग जर चालत असेल तर काही पुण्य पुरुष अजून बाकी आहे आणि काही सात्विक स्त्रिया ज्या व्याभिचार करत नाही ह्या स्त्रिया बाकी आहे, यांच्या पुण्यावर चाललेला आहे तोच तो बळीराजा. आणि आजच्याच ह्या बळीराजा आणि ह्या बळीराण्या तर असं ते. आणि म्हणून ह्या बळीराजाची पूजा झालीच पाहिजे. पाटावर बलीची तांदळाची प्रतिमा काढून त्याची पूजा करावी. आणि नंतर येतं गोवर्धन अन्नकूट, म्हणजे श्रीकृष्णाला अन्न द्यायचं आहे. आता बळीराजाचं तर पूजन झालेलं आहे इथं, कारण सगळं देवाने घेतलेलं आहे, पण बळीराजा श्रीकृष्ण उपाशी, मग अन्नाच्या ढिगावर श्रीकृष्ण ठेवून.
म्हणजे तुम्ही जे अन्न केलेलं आहे, म्हणजे जे फराळ पाणी केलेलं आहे त्याच्यावर आणि तुम्ही घरात जे जेवण केलेलं आहे त्याच्यावर आणि ढिगावर बाळकृष्ण ठेवून त्यांची पूजा करावी. गाय म्हणजे लक्ष्मी, खोड म्हणजे कुबेर समजून त्यांची पूजा करावी. खोड म्हणजे वासरू. गाईला तुम्ही काय म्हणाल? लक्ष्मी म्हणाल. आणि खोंडाला म्हणजे खोडाला म्हणजे त्या वासराला कुबेर म्हणाल, कुबेर म्हणाल. आणि त्या कुबेराची पूजा तुमची म्हणजे तुमची लक्ष्मी आणि कुबेराची पूजा होते. म्हणजे तुम्ही प्रतिमाच आणायला पाहिजे असं काही नाही, ओरिजिनल गाय वासराची केली तरी ती पूजा होते आणि ती पूजा समजून करावी. म्हणजे आणि अजून एक गोष्ट जी आहे, नवा वहीची पूजा करून जमा खर्च लिहिण्यास सुरुवात करावी. जमा खर्च लिहिण्यास सुरुवात करावी. ही सगळ्यात पहिली गोष्ट. त्या दिवसाची पूजा पावली जाते आणि मानली जाते. ही सगळ्यात आनंदाची गोष्ट. सॉरी, व्हिडिओत व्यत्यय येतो, व्हिडिओ मी कंटिन्यू करणार आहे. पण माझं हे एकुलतं एक बाळ आहे, हे माझं रत्न आहे, हीच माझं लक्ष्मीपूजन आहे, हीच माझा बलिराजा आहे, ह्याच माझा वामन देवता आहे. आणि मी स्वतःला शरद पवार किंवा देवेंद्र फडणवीस समजते, कारण मला एकुलती एक लेक आहे. आणि स्वतःला ऐश्वर्या राय पण मी समजते की मला एकच कन्या आहे. तर हे माझं लेकरू आहे, हे माझं लाडकं आहे, हे माझं पिल्लू आहे आणि याच्या भरोशावर मी खूप सुखी आहे आणि फार समाधानी आहे. कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. खूप आध्यात्मिक आहे, फार गोड आहे. चलो चलो, व्हिडिओतून जा बाजूला, चलो. सॉरी सॉरी सॉरी, व्यत्यय आला. ओके, हां. मग आता याच्यानंतर काय येतं आहे आपलं यमद्वितीया भाऊबीज येते. म्हणजे यमद्वितीया भाऊबीज येते. आता भाऊबीज कशी करावी सगळ्यात पहिली गोष्ट तर हे लक्षात घ्या की सगळ्यात पहिले की चित्रगुप्त यमदूतासह हे तर झालेलं आहे. आता कुष्मांड नवमी आलेली आहे. आता कुष्मांड नवमीला भाऊ नाही, पहिले भाऊबीज करा तुम्ही. भाऊबीज नरक चतुर्थी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जे मी तुम्हाला सांगितले की यमद्वितीया म्हणजे चित्रगुप्त व यमदूतासह यम यांच्या पूजनात 14 अर्धे द्यावेत. आता ते 14 अर्धे मी शोधून आणि तुम्हाला सांगते 14 अर्धे काय असतात ते लक्षात घ्या. आणि दुसरी गोष्ट, नरक चतुर्थी सांगितल्याप्रमाणे यमतर्पण पण करावे. म्हणजे यमाला पण ओवाळायचे दक्षिण दिशेकडे तोंड करून आणि बहिणीकडून आणि भाचीकडून ओवाळून घ्यायचं, आईकडून पण ओवाळून घ्यायचं आहे. आणि त्या प्रतिपाडव्याला आपण बायकोकडून ओवाळतो तो भाग वेगळा आहे, पण भाऊबीजेच्या दिवशी बहीण असू द्या, मानलेली बहीण असू द्या, शेजारी पाजारी. दुसरी गोष्ट, ज्या ज्या स्त्रीने संकटात आपल्याला मदत केली पवित्र भावनेने, जी आपल्याला मन भरून भाऊ म्हणते, लई तुमच्याकडे पैसे नसतील तर 50-50च्याच नोटा करून ठेवा आणि या सगळ्या बहिणींकडून स्वतःला ओवाळून घ्या. निदान त्यांचा करगुट्याचा आणि नारळाचा खर्च होईल असं निदान 10 बहिणींकडून तर ओवाळा, 100-100 रुपये टाकावे, म्हणजे तुम्हाला खूप आशीर्वाद भेटतात, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि नंतर मग ही दीपावली संपते, नंतर कुष्मांड नवमी येते. या दिवशी कोहळ्याचे दान करावे. तुळशी विवाह एकादशीपासून पौर्णिमेपर्यंत केव्हाही सोयीप्रमाणे करावा. म्हणजे मी पुढचं एक चालता चालता माहिती देऊन देते. विवाह करावा. द्वादशी चातुर्मासात केलेल्या व्रताची सांगता समाप्ती करावी, कारण एकादशीला चातुर्मास संपतो, कार्तिकी एकादशीला आषाढीला सुरू होतो. आमचे चातुर्मास असतात, आम्ही कार्तिकीला सोडतो, दुसऱ्या दिवशी सोडतो, प्रदोष झाल्यावर किंवा प्रदोषच्या दुसऱ्या दिवशी सोडतो. मग वैकुंठ चतुर्दशी येते. संपूर्ण दिवस उपवास करावा. मध्यरात्री सहस्त्र तुळशीपत्रांनी विष्णुपूजन करून अरुणोदय काली सहस्र बिल्वपत्रांनी शंकराचे पूजन करावे. उपवासाचे पारणे करावे. त्रिपुरी पौर्णिमा येते. मग त्रिपुरासुराचा वध त्या दिवशी झाला म्हणून 750 वाती लावाव्यात. हा दीप उत्सव करावा. याला बऱ्यापैकी लोक पंथी पौर्णिमा म्हणतात. कोण काय म्हणतो, कोण काय म्हणतो, ती ज्याची त्याची हे आहे. माहिती आवडल्यास तुम्ही मला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट्स जरूर टाका. आणि ही पूर्ण दिवाळीची माहिती दिलेली आहे. अजून एक गोष्ट, माझा नंबर 8055632734 आहे. कोणालाही काही अडचण असल्यास माझी फी 1100 रुपये आहे. तुम्ही कॉल करू शकता. 100% रिझल्ट आहे. मी नाशिकला राहते आणि माझी डिग्री सायन्स ॲस्ट्रोलॉजर, वास्तुतज्ञ, ज्योतिषतज्ञ आणि साबरी विद्याविशारद, म्हणजे ब्लॅक मॅजिक असेल तरी त्याच्यावर 100% इलाज आहे. राम.